जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक, आज आपल्यासमोर आलो आहे आपल्या मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा बांधवांच्या नोंदी संदर्भात. आज मी आलेल्या नोंदीची माहिती देण्यासाठी नाही आलेलो, परंतु अशा काही आपल्या भागातील, आपल्या परिसरातील असे काही आडनावे आहेत ज्या आडनावांच्या नोंदी कुठेही सापडलेल्या नाहीत. महाराष्ट्राच्या तळागाळामध्ये, गावखेड्यामध्ये अशा अनेक नोंदी आहेत ज्या आजही कोणाला माहिती नाहीत, कारण काही काही गावामध्ये एक एक दोन दोन कुटुंब आहेत, त्यांच्या नोंदी आलेल्या आहेत. उदाहरणार्थ घुमरे कंपनीची नोंद तिकडे जामखेडमध्ये एक गाव आहे, ते बांधव शेतात राहतात, त्यांची नोंद आलेली आहे. परंतु ही घुमरे कंपनीला आजपर्यंत कळाले असेल नसेल, बहुतेक कळाले पण असेल, पण असे काही आहेत ज्यांच्या नोंदी नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या तमाम बांधवांना विनंती करतो की जर आपल्याला अशा खाली मी काही आडनावे सांगणार आहे त्यांचं जर आपल्याला नोंदी कुठे असतील तर कृपया मला अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस यावर आपल्याला फोन करायचा आहे, किंवा आपल्याला माहीत नसेल तर आपल्या बांधवांपर्यंत जाण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. बांधवांनो, खालील आडनावे आहेत की ज्या आडनावांच्या आपल्याला कुणबी नोंदी शोधायच्या आहेत ती खालील आडनावे अशी, आपले ठोकर बांधव त्यांची कुणबी नोंद नाही आलेली आहे, झाडे कंपनीची कुणबी नोंद नाही आहे, र रणवरे कंपनीची कुणबी नोंद नाही आहे, त्याच्यानंतर चोपडे, दशरथे आपल्या परभणीच्या परिसरामध्ये आहेत, भरोसे, जावळे जे की आमचे चळवळीतील अनेक जण असोला या भागातील आमचे मित्र कंपनी आहे यांची पण कुणबी नोंद नाही आहे, भुसारे आडनावाची कुणबी नोंद नाही आहे बांधवांनो, त्याच्यानंतर तारे आडनावाची कुणबी नोंद नाही आहे, आपल्याला कृपया जिथे कुठे असेल तिथं सांगायचं आहे. कुरे आडनावाची नाही आहे, मुळे कंपनीची कुणबी नोंद अजिबात आतापर्यंत सापडलेली नाही आहे, त्याच्यानंतर फंड कंपनीची सापडलेली नाही आहे, अबरगंड बांधवांची पण कुणबी नोंद सापडलेली नाही आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आंबोरे कंपनीची सापडली पण आंबोरे ज्यांचं आडनाव आहे त्यांची सापडलेली नाही आहे. आणि आपल्याला या नोंदी संदर्भात जर कुठं आपल्याला काही माहिती असेल तर ती माहिती आपल्याला कृपया आमच्याशी शेअर करायची आहे. आणि या माध्यमातून आपल्याला प्रत्येकांपर्यंत हा व्हिडिओ गेल्याच्या नंतर आपल्याला त्या भागातील लोक कृपया आपल्याला फोन करून सांगायचं आहे किंवा आपण यूट्यूब चॅनलच्या खाली कमेंटमध्ये जरी सांगितलं तर आपल्या समस्त बांधवांना याची खूप मदत होणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.